केले का?
हे बघा ना, प्रवेश लोकांना भाविकांना ना प्रवेश नाही करायला पण जागा नाही भेटली. बघा हे बघा, इकडे बघा ना, माझ्या मागं मंदिराला खेटून पाईप टाकलेली आहे तिथं.
हे पाईप कोणाचे?
कसे प्रश्न करणार? तुम्हाला वाटलं बा प्रश्न करायचे इथं कसं करणार आता प्रदक्षिणा सांगा तुम्ही.
प्रदक्षिणा
प्रदक्षिणाच मार्ग आहे. आणि इथे ना तो जो आहे ना शेजारी, हा त्याचा भावाची भावाची मिसेस आहे, त्याच्या नावाने जागा आहे, तो पण नाही शेजारी आपल्याला, पण तो अतिक्रमण करतो.
हम्म. तो मग आता हे पाईप कोणाचे?
त्यांनी लावलेत ना सुनीलनी सु बांधले.
सुनीलनी त्याच्या भावाच्या जागेत बांधले, हे टाकले.
हा, त्याच्या डॉक्टर जे मनोज कवडे आहेत ना, मनोहर कवडे, त्यांच्या मिसेसच्या नावाने जागा आहे, त्यांची जागा आहे ती.
ही जागा कोणाची?
ही फक्त जमीन त्यांच्या करायला घेतली.
मग आता मग ते कवडे काय म्हणतात ते डॉक्टर?
ते कधी आतापर्यंत भेटले नाही आपल्याला, त्यांची बिचाऱ्यांची काही तक्रार नाही, मिसेस भेटली नाही, मूळ मालक आजी काहीच भेटला नाही. आणि ह्यांनी जागा त्याचीच करायला घेतली म्हणून मालकी हक्क दाखवून
पण ही जागा कवडेंची आहे हे तुम्हाला मान्य आहे, त्यांचीच आहे.
मान्य आहे. त्यांची म्हणजे त्यांच्या भावाची.
हा, पण त्यांची आहे ना इथून पुढं.
हो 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 फार इकडपर्यंत हे केलेलं आहे.
ठीक, चालेल. सावकाश या. पायाला काय लागले?
ते थोडंसं शुगर गँग झालं होतं बोटाला, त्याचं ऑपरेशन झालं.
शुगर, म्हणजे शुगरचा त्रास आहे का?
शुगर शुगर हां हां
काळजी घ्या ना, मग असं चालत नका जाऊ, शुगर आहे तुम्हाला, असं काय करता
तसं काही नाही, असं आहे व्यवस्थित चालतंय.
तुम्ही? तर अनुवानी चाललेत.
मग आता त्याला काही ते चप्पल नाही घालता येत, त्याच्यामुळे जखम झाली
नाही नाही, काय आहे, तुम्ही ना काळजी घ्या. तर मग मी तुमच्या माणसाला म्हटलो होतो की आम्ही येतो वर ना, कशाला तुम्हाला वर खाली यायला लावता.
हो हां हां.
किती येतात स्वामी भक्त इथं कार्यक्रमाला?
दररोज चारशे ते पाचशे. दोन हजार अकराला मंदिर बांधल्यापासून या ठिकाणी प्रत्येक गुरुवारी महाप्रसाद आहे.
नाही नाही, गुरुवारी किती लोक येतात?
दोन चारशे ते पाचशे, जसं चारशे पाचशे लोक येतात असे जमा.
चारशे पाचशे लोक येतात. आणि या सर्व लोकांना तुम्ही हे करता का, जेवण वगैरे असतं का?
हे इथे स्पॉन्सर अन्न अन्नदाते स्पॉन्सर्ड आहेत आपल्याला त्या ठिकाणी.
हा,
अन्नदाते स्पॉन्सर असल्यामुळे प्रत्येक गुरुवारी या ठिकाणी लोक येतात, जेवण करून जातात आहे. आणि जर ज्या वेळेला कोणी अन्नदाता नसेल त्यावेळेला आपल्या देवस्थानच्या वतीने कळेल पण आपण हा लोकांना आपण प्रसाद देतो.
छोटा कवना महाप्रसाद देतो.
आपण या सगळी इथं याची भांडी आहेत, स्वयंपाकाची भांडी आहेत, ते गॅस आहे, व्यवस्थित चालूच आहे. आणि इथं या ठिकाणी पुरुष लोक जेवतात आणि वरच्या हॉलला लेडीज लोक जेवतात. तुम्हाला तो पण हॉल दाखवतात.
आणि त्याच्यावर तुम्ही
त्याच्या त्याच्यावर प्रोग्रेस लेवलला बांधकाम आहे, स्लॅब टाकून ठेवलं आहे, बांधकाम करायचं बाकी आहे. पण जी प्लस वन आता सध्या चालू आहे.
अजून तुम्हाला बांधकाम करायचं आहे त्याच्यावर.
अजून एक मजला बांधलेला आहे वर,
आणि त्यांचं म्हणणं हे आमचंच जागा आहे,
त्यानंतर आमची जागा आहे. पण तसं हां
तर कुठं झालं ना. तुम्ही काय करा, ते चालू नका, बिलकुल फिरू नका, ते उगाच ते चिडल, ते पाय डायबिटीजचं बरं होत नाही माहिती का.
हां हे बघा, इथं इथं पण एक आपली रूम आहे, हॉल, जेवण लोक लेडीज लोक जेवतात.
ते आजी कोण आहेत?
ती माझी आई आहे, त्या आईला त्यांनी दाखवते.
हा का, आम्ही जातो आईला, आईला विचारू काही? आई नमस्कार, काय जप चाललाय का देवाचा? जप चाललाय? अच्छा
आता आमचं स्वामीच आहे बाबा जीवन, आमचं स्वामी म्हणजे.
ठीक आहे ना, आता काय भिवू नकोस, पाठीशी आहे. काय कुणी मारलं तुम्हाला?
का आता पाठीसर त्या बाईनं तिच्या प- त्या ते मारायला महामाणसांना
कशाने मारलं?
लाताने असं काय काय या दांडू बिंडू काय नव्हतं बाबा. हात दणादण असं हाताने ठेसले, पायाने ठेसले, असं माझं गस बस हे म्हातारी तर बोलायचं नाही, हे म्हातारी तर बोलायचं नाही, ते पोरं पण ते पण आणि तिघं तिघं मारत राहिली.
हातापायाने मारलं.
आणि म्हणून मी गेले, मला माहितीच नाही बाबा, मी खाली गेलते.
हम्म.
आणि ऐक, खाली दोन चार जण होते, मी आरडाओरडा केला, माझ्या पोराला सोडायला या, पायरी आला यायचं नाही कोणी.
हम्म.
मग माझी घाबरला का नाही बाळा, तुम्ही विचार करा.
नाही, घाबरू नका बिलकुल, स्वामींची भक्ती करा, भिवू नकोस पाठीशी आहे म्हणतात ते, घाबरायचं नाही.
हं. आणि त्याने उलट उरफाट्या उरफाटे करे आम्हाला लोकांनी काचा फोडल्या, त्याने सुऱ्या घातल्या, असं उरफाट्याला
सूर्य
तलवारी बिलवारी घेऊन आले ते म्हणतो आमच्या इकडं, सांगितलं तिकडं.
तलवार घेऊन आले असेल, पण ठीक आहे, असू दे, काय हरकत नाही, चालू दे तुमचं काम.
हां, शिऱ्या शिऱ्या बिऱ्या पोरांनी काचा फोडल्या असं.
काय म्हातार माणूस आहे, चला. महाराज तुम्ही लग्न वगैरे लग्न केलं
नाही, मी लग्न केलं केलं नाही. एकटंच इथे इथं रूममध्ये झोपलो होतो आणि इथे येऊन त्यांनी डायरेक्ट दरवाजा उघडा होता, डायरेक्ट मारायला सुरुवात केली.
म्हणजे तुम्ही तर डोकं तिकडं होतं, डायरेक्ट घुसून,
दोघं तिकडं होतं. हां, पाहिजे डायरेक्ट आला, स्पीकर बंद करायला सांगितलं समोर.
म्हणजे इकडं असं आले ते,
हां, इथून डायरेक्ट सुरुवात केली मारायला.
इकडून अशी चापट मारली का अशी,
हा, इथून उजव्या हाताने सण सण मारायला सुरुवात केली.
असं मारलं असं, बर मग असं मारल्याच्यानंतर तुम्ही उठले,
हां, उठलो नाही, मी झोपून झालो, तो मारत राहिला, मारत राहिला.
तसंच सुधारणाच तुम्हाला काही.
हो, सुधरण काहीच नाही. मी शांतपणे सगळं सहन केलं. मारायचंय मारा, तुझं शा शांती होते.
लाथा कशा मारलं मग तिथं?
इकडून त्याने असं पुरी करून लाथा वगैरे मारल्या व्यवस्थित.
याच्यावर चढला, याच्यावर ते म्हणजे ते चढले का काय, कसं मारलं लाथा?
हां, म्हणजे तो नाही
इथं मारता येत नाही लाथा अशा, आता मला नाही ना मारता येत असं असं कसं मारलं?
आता. हां ना. अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे.
ठीक आहे, नाही काय हरकत नाही, जाऊ द्या तुम्ही, जाऊ द्या.
आता ते प त्याने आता तो लाथा
नाही नाही आता मला समजा आता लात मारायची तर मी कशी मारणार ना असं, ठीक आहे जाऊ दे, तो नाही मारले असेल काहीतरी, स्टाईल मारली असेल काहीतरी, काय हरकत नाही, चला.
हां हां हां.
मग तुम्हाला इथं सोडवलं कोणी?
आता काय झालं, माझी आई ते ज्यावेळेला मारत होता ना त्यावेळी इथं तो आई आली आणि आईनं आवाज केला. आईने आवाज केल्यामुळे खालून सेवेकरी तयार केले आले आणि इथून परत ते अं, अं, सेवेकरी वर यायला लागले. त्यांनी तर सांगितलं सेवेकऱ्यांना यायचं नाही तुम्ही वर. सेवे झोपूनच होतो.
तर तुम्ही इथं झोपूनच
सेवेकऱ्यांनी त्यांनी वर काही येऊन दिलं नाही. आणि तो मग त्याची ती मिसेस आली, त्या आईला ते धक्काबुक्की, आई इथं उभी होती माझी, आईला धक्काबुक्की करीत राहिली. त्याचा मुलगा आला तिथं, त्यांनी मला माराय माझ्या आक्रमण करायचा प्रयत्न केला. म्हणजे असं माझ्या हातात मोबाईल होता, त्यांनी मोबाईल हिसकून तिथून भिंतीवर इथं आपटला मोबाईल, हे पडला.
कुठं आपटला तो मोबाईल? इथं आपटला काय?
मग ते से से म्हणून हा फोन लावू नये म्हणून त्यांनी तो मोबाईल घेतला आणि या ठिकाणी फोडला.
म्हणजे तुम्ही फोन कोणाला लावताय का म्हणून? हम्म. नाही पण लात कशी काय मारली इथं, मला काही समजा ना, जागा खूप अपूर्ण आहे ना म्हणून.
हा का, तो आता मारत होता.
ठीक,
ते आता जे बाहेर लोक होते त्यांनी ते सांगितलं आता बुक्क्याने मारत होता, जे बाहेर उभे होते त्यांनी जाऊन का नाही, मी झोपलेलो होतो तिथं, म्हणजे असं माझं तोंड तोंड तिकडं होतं, वरून मारित होता मला असं.
तुम्ही लात मारली पाहिली का? मग काय नाही, हातानी का लातानी काय नक्की माहित नाही.
आता हात पहिलं तोंडात त्याने मला तोंडात तोंडात मारली खरी.
तोंडात मारली खरे,
जे त्याच्या
लाथाचं तुम्ही पाहिलं नाही. ठीक आहे, काय हरकत नाही. मारहाण ते किल्ली इथं दिसते, एक मारली काय आणि दोन मारली काय, मारहाण झाली.
केले. हो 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 हो.
इथं काय असतं, टॉयलेट असतं का?
इथं लेडीज साईड टॉयलेट आहे, इकडं जेंट्स साईड टॉयलेट आहे. हां, जेंट्स साईड टॉयलेट आहे.
महाराज, आता तुम्ही किती वर्षापासून इथं राहता?
मी दोन हजार दहाला मंदिराची स्थापना केली, दोन हजार अकरापासून
इथंच.
इथंच राहतो.
अगोदर कोणतं गाव तुमचं?
उदापूर जन्मगाव, उदापूर.
उदापूरचं.
हां,
तिकडं काय जागा जमीन आहे?
तिकडं घर प्रॉपरचे भाऊ वगैरे असते, तिथं भाऊ भावाचा मुलगा असतो, शेती वगैरे चालू असते.
लहानपणापासून तुमचं असं धार्मिक कल काय जास्त?
हो हो. माझं जे एकोणीसशे ब्याण्णव साली माझ्या गुरुमाऊलींनी मंदिर बांधलं.
गुरुमाऊली कोण?
माझे साईमाऊली म्हणजे आळेफाट्याला मंदिर स्वामी समर्थांचं, त्या ठिकाणी आळे आळेफाट्याला माझं गुरुमाऊलींचं मंदिर एकोणीसशे ब्याण्णव साली झालं आणि चौऱ्याण्णव साली त्यांची माझी भेट झाली.
हां,
मग चौऱ्याण्णव सालापासून मी त्यांच्या सहवास आहे. दोन हजार सातला देवस्थान झालं आणि त्यांची इच्छा होती ओझरला मंदिर स्थापन व्हावं, म्हणून मी ओझरमध्ये राहत होतो. आणि मग त्या ठिकाणी त्यांच्या आज्ञेनुसार ओझरला मी घरगुती दरबार चालू केला दोन हजार पाचला. आणि मग रत्नाताई कवडे त्यांनी त्यांनी आपल्या जागा दिली आणि दोन हजार दहाला अकराला दोन ऑक्टोबर अकराला आपण दरबार स्थापन केला.
हे होते का त्यावेळी? काय ते बरं झालं, ते मारहाण झाली तेव्हा?
हा मावशी यांना सांगा मला कसे कसे मारत होते.
या ना ताई, काय झालं होतं? मला वाटलं तुम्ही काय पाय पडायला आलाय का देवाच्या म्हणून.
वाढावं नाही काय सांगणार, झालंय
हा,
वाढावं काय सांगायचं नाही.
तेच सांगणार.
काय काय
मी जे झालंय तेच सांगणार, मी वाढाव काही सांगणार नाही.
वाढाव म्हणजे काय?
वाढाव म्हणजे त्यांच्या काही बद्दल आहे का नाही मामा? म्हणजे मी इथं झाडीत होते बरं का, आणि माझा मुलगा तो मंदार आणि अजून काय संकेत कवडे आणि तो भोर आपल्या शेजारचा कोण आहे रे, प्रवीण भोर, ते तिघं जण खाली बसले होते, जेवाय जेवत होते, ते हे गप्पा मारित होते आणि हा त्यांचीच नावं घेतली.
अगं तो ह्यो पण होता ना, मंदार पण होता, ते संकेत बरं चार होते.
आणि मामांनी गोळ्या घेतल्या, जेवून आले, मामांनी गोळ्या घेतल्या, मामा त्या खोली झोपलेली होते.
दार लावायचं लावलंच नाही.
आणि मी इथं आले, बायांना म्हणलं मी बादल्यावर टीट होते तिथं आणि झाडू मारून घेते, पंक्ती पडलेले होते, मी झाडू मारित होते इथं. ते आले, ते आले तर त्याचा बाप आहे ना तो इकडं आला, ते पोर आणि त्याची आई तिथं आली बरं का. आणि हा आहे ना इकडं आला, ते पोर काय म्हणते, पप्पा ह्यो का इथे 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 इथे. फार आवाज केला नाही, लाथा घालितोय का घालितोय, मारितोय का मारितोय, लाथा घातल्या, तोंडात मारलं, छातीत मारलं, पाठीत मारलं, पायावर मारलं, हा मारलं.
यांच्या मध्ये सगळं मारलं
तर मी माझ्या पोराला मी बघतच राहिले, तो तिथं उभा. मी दाद्याला म्हणते, याला म्हणते, दाद्या अरे पळा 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 पळा, मामांना लय मारलं, अरे पळा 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 पळा. आणि तेवढा तो हा इथं आला ना पायऱ्यांच्या तिथं, याला मला खाली निघा, खाली निघायचं, थांबायचं नाही ना, तुम्हाला तुडवीन म्हणला.
आणि मी गेलो बाहेर.
मग हे खाली गेले आणि मग तो आहे ना मारून पळून गेले.
ह्या आजीला असं धरलं, हिला असं ये इकडे.
मी सोडायला गेलो बाळा, माझ्या पोरा मारत होती ना तेच मी आले बरं का.
सत्य आहे ते मी सांगते, मी खोटं स्वामींच्या आहे बघा, हात स्वामींचा
हा मी सुद्धा बाळा आले
नाही ना, काय
घेऊन
नाही ना,
शपथ घेऊ तुम्ही काही
नाही नाही स्वामीची
आला
खोटं नाही बोलत.
शपथ, मी
आलं ना पोरा पास मारले.
लाथा मारल्या ना पण
लाथ्या मारली
हा हा
तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहिलं ना?
मार मी माझ्या डोळ्याने पाहिलं.
हे इथंच होते म्हणलं डोळ्याने.
रोडचे बूट घालून आलेला. मी खोटं बोलत नाही, फक्त एवढं माझं आहे, माझ्या मुलांना मला काही त्रास नाही झाला पाहिजे. मी खरं आहे ती सत्य खट्ट, मी मामांच्या मागे स्वामी येते शेवटी, मी खोटं बोलणार नाही, खोटं
खोटं बोलायचंच नाही आपल्याला.
मग आता काय तक्रारीत म्हटले काठीने मारलं वगैरे, काय रक्त आलं वगैरे
बोलणार. काठी नाही, काठी नाही, काठी नव्हती खरं, काठीने नाही.
आम्ही नाही माझं बाबा का ते नाही काय
मग कोण म्हणलं तुम्हाला काठी नाही?
तिकडं असं काय ते म्हणतात
नाही नाही,
नाही नाही
का आमचा आरोप केला रक्त आलं
काठीने नाही,
ए बाळा
वगैरे.
काही नाही, काहीच नाही.
माझं ऐक ते तिकडच्या लोकांना
सत्य स्वामींच्या पुढे मी खरं आहे.
ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही काय खोटं बोलणार नाही, असू द्या.
आमचं नाही काय खोटं.
तर महाराज ठीक आहे, आता हा विषय जाऊ द्या. मग तुम्ही दोन हजार अकरा पासून इकडं
हा, दोन हजार दोन चोवीस दोन हजार अकराला आपण मंदिराची स्थापना केली आणि त्यावेळेस स्थापना केल्यापासून या ठिकाणी प्रत्येक गुरुवारी कार्यक्रम उत्सव असतो, प्रत्येक गुरुवारी आरती महाप्रसाद असतो.
हम्म.
लोक लांब लांबून आपल्याकडे येतात, प्रसाद घेऊन तृप्त मनाने घरी जातात, असं आहे. आणि सर्वसामान्य आहेत लोक.
आमचा त्या वैयक्तिक व्यक्तीसोबत म्हणजे सुनील कवडे, मी त्यांच्यासोबत आधी बोलत होतो, म्हणजे असं आमचं चर्चा व्हायची. माझा काही किंवा माझ्या मम्मीचा त्या माणसाशी काही वैयक्तिक वाद नाही.
आम्हाला तर माहिती नाही, आम्ही कालच पहिल्यांदा पाहिलंय त्याला.
तर विषय असा आहे की हे त्यांचा काही जमिनीचा वाद असतील, मामांचा असेल किंवा त्याचा असेल, हा त्यांचा वाद हे त्यांच्या त्यांच्यामध्ये. आम्ही जी बाईट देतोय ते फक्त मामांना मारल्यामुळे. मला त्याच्याशी, मला गणेश भाऊ असतील किंवा अजून त्यांचा काय वाद असतील, सुनील दादा असतील किंवा गणेश भाऊ असतील, यांचा काय वाद याच्याशी मला काही घेणं देणं नाही. किंवा ह्या जमिनीशी किंवा ह्या प्लॉटशी, या मंदिरासोबत त्यांचा काय वाद चालू आहे त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. फक्त मामांना मारलं आणि तो व्यक्ती असा व्यक्ती आहे की त्यांनी सगळ्या गोष्टीचा त्याग केला आहे. म्हणजे आम्ही स्वतः पाहतोय एक वर्षापूर्वी, हो एक वर्षापूर्वी जे मी इथं आलो ना, तर मला प्रचिती आलेली आहे स्वामींची, जे मी स्वतः बघितलंय जवळून, मामांच्या शेजारी उभा राहून सगळ्या गोष्टी केल्यात.
काय मी विचारतेच होतो ना आता.
मी त्यांच्या जवळ आलोय आणि त्या व्यक्तीला मारले म्हटल्यावर त्याच्यासाठी मी नाही किंवा दुसरं गावातलं कोणी उभं राहत नाही, मग राहायचं कोणी उभं? त्या व्यक्तीने का असंच मारायचं का? त्या व्यक्तीसाठी कोणीतरी उभं राहिलं पाहिजे ना, की नुसतंच पैसा कमवायचा, पैशासाठी सगळ्या गोष्टी करायच्या, याला काही उपयोग नाही.
नक्कीच. अजून काय बोलायचं तुम्हाला?
मला तेच सांगायचंय की मला त्या त्या माणसाशी आमचा काही वैयक्तिक वाद नाही.
हा मारलं हे चुकीचं घडलं हे तुम्हाला सांगायचं.
हो, हे चुकीचं घडलं.
ठीक आहे महाराज, ठीक आहे. आता काय आपल्याला वेळ कमी आहे, खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे.
बरोबर. बरोबर.
ठीक आहे, तुमच्यावर अन्याय झाला आहे त्याच्याबाबत नक्कीच पोलिसांना आम्ही विनंती करतो की संबंधित व्यक्तीवर कायद्यामध्ये जे असेल ती कठोरात कठोर कारवाई त्यांच्यावर व्हावी.
हम्म.
अशा पद्धतीच्या कोणाच्या घरामध्ये घुसून लाथाबुक्क्यांनी मारहाण करणं हा गुन्हा आहे आणि पोलिसांनी याची तीव्र दखल घ्यावी आणि संबंधितांवर कारवाई करावी अशी JUNNAR TIMESच्या मार्फत पोलिसांकडे मागणी करतो.
हो.